गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून रस्ते, वीज, कुकडीचं पाणी, घोड विसापूरचं पाणी, साकळाई योजना, एम I D C, Timbhe, Manikdoh, बोगदा हे प्रश्न तसेच आहेत. फक्त एकदा मला आमदारकीची संधी द्या, तालुक्याचे प्रश्न सोडून सोनं केल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन ahmednagar जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आण्णासाहेब शेलार यांनी श्रीगोंदा येथे जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष एम डी शिंदे होते. श्रीगोंद्याचे ग्रामदैवत संत शेख महम्मद महाराज यांना शेरा अर्पण करत बाबा महाराज चाळक यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी शेलार बोलत होते. शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते बोलताना म्हणाले की काष्टीची लढाई फक्त अण्णासाहेब तुमच्याजवळच जिंकलो. त्यामुळे भविष्यात ऋषिकेशला आणि मला एकत्र राजकारण करायचं असेल तर ज्या ज्यावेळी ऋषिकेशला माझी गरज लागेल त्या त्यावेळी त्यांचा भाऊ म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठकाळ म्हणाले की चाळीस वर्ष आमदार असताना रस्ते, वीज, पाणी, डिंभे, माणिकडोह, बोगदा, साकळाई योजना, एम I D C प्रश्न अद्याप तसेच आहेत. मग तुम्ही आतापर्यंत काय केलं, असा सवाल आमदार पाचपुते यांनी नामोल्लेख टाळत केलाय. सरपंच ऋषिकेश शेलार बोलताना म्हणाले की कार्यकर्त्यांची बऱ्याच दिवसांपासून मागणी होती की श्रीगोंद्यात संपर्क कार्यालय सुरू केलं पाहिजे. बेलवंडीत येणं सर्वांनाच शक्य होत नाही. त्यामुळे जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस आम्ही कटिबद्ध असून कुठल्याही परिस्थितीत विधानसभा लढवायची असून आता कार्यकर्त्यांनी तयारीला लागा अशा सूचना केल्यात. यावेळी संदीप खेडकर, साहेबराव रासकर, शरद जमदाडे, सुभाष काळाने, वामन बधे, संतोष रोडे, कांतीलाल कोकाटे, आसिफ शेख आदींनी मनोगत व्यक्त.
आपल्या आजूबाजूचे जर तालुके पाहिले, त्या तालुक्यामध्ये आर्थिक सुबत्ता आहे, त्या तालुक्यांमधलं दळणवळण वाढले, त्या तालुक्यांमध्ये रोजगाराचे प्रश्न जवळजवळ सुटले. पण श्रीगोंदा तालुक्यामध्ये मात्र बरेचसे प्रश्न हे गेल्या अनेक वर्षापासून तसेच प्रलंबित आहेत. या प्रश्नांना कुठेतरी हात घालणारा, या प्रश्नांना कुठेतरी सोडवणारा कार्यकर्ता पाहिजे, तो जनतेतला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी तयार हे करत असताना खरं तर संपर्क जर करायचा म्हणलं तर बऱ्याचशा लोकांना बेलवंडी गावामध्ये यावं लागायचं. बऱ्याचशा कार्यकर्त्यांची आग्रहाची मागणी होती की साधा एखाद्या गावामध्ये युवा नेता जरी तयार झाला तरी तो शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न करतो. मग गेले पंचवीस तीस वर्ष आपण राजकारणामध्ये आहोत, आपण विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे, आपण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जाणतो, त्यांच्या सुखदुःखामध्ये आहे. मग हे करत असताना तालुक्याच्या ठिकाणी आपले एक संपर्क कार्यालय असावं, त्या गोष्टीचा धागा पकडून आज आपण या ठिकाणी हे कार्यालय सुरू करत आहोत. आणि हे कार्यालय सुरू करत असताना त्याची दुसरी एक पार्श्वभूमी आहे की महाराज, एक जून दोन हजार तेवीस रोजी साहेबांचा अभिष्ट चिंतन सोहळा बेरोडी गावामध्ये झाला होता. त्यावेळी साहेबांनी घोषणा केली होती की येणारी विधानसभा ही मी कुठल्याही परिस्थितीमध्ये लढवतोय आणि त्यानंतर मात्र आपण जनतेच्या संपर्कामध्ये होतो. त्या दिवसानंतर आपण संपर्क चालू ठेवला. मध्यंतरीच्या काळामध्ये पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये देखील आपण सांगितलं की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण कोणाचंही काम करणार नाही. गेल्या तीस वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय असताना आता कुठेतरी प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते की आपल्याला सुद्धा राजकारणामध्ये वरच्या पदावरती गेलं पाहिजे. आणि हे करत असताना साहेबांनी अनेकांना तालुक्यात मदत करण्याचं देखील काम केलं. मग विधानसभेत सर्वांना पाठवत असताना त्यामध्ये साहेबांचा सुद्धा मोठा मोलाचा वाटा होता. मग ज्या कार्यकर्त्याने प्रामाणिकपणे पंचवीस तीस वर्ष काम केलेलं आहे, जनतेची मदत केलेली आहे, तालुक्यातल्या नेत्यांची मदत केलेली आहे, मग त्या नेत्याने जर विधानसभेचं स्वप्न पाहिलं तर त्याच्यामध्ये काही वावगं असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून देखील आपण तयारी चालू केलेली आहे. आणि आज हे संपर्क कार्यालय ती गोष्ट अधोरेखित करते की येणारी विधानसभा ही आपण पूर्ण तयारीनिशी, पूर्ण ताकदीनिशी लढवतोय.
त्यांना अनिल थवाळे. खासदार लंकेला राहुल दादाच्या कार्यालयातून यादी मिळत नव्हती. माझ्याकडे ते आले तेवीस मार्च दोन हजार चोवीस ला शरद जमदाडे रात्रीच्या बारा वाजल्या होत्या आणि मी सांगितलं आता तुम्हाला पाठिंबा, पोरगा जरा पुढे गेला, खासदार केलेला पुढे गेला आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही नगर दक्षिणचे खासदार झाले म्हणून समजा, अशा प्रकारचा शब्द त्यांना त्या ठिकाणी दिला होता. ही वस्तुस्थिती खरी आहे. अण्णासाहेब, तुम्हाला सुद्धा गोरगरीब माणसाचा आशीर्वाद. तुमचा मुलगा सज्जन आहे, निर्व्यसनी, चांगला आहे, सरपंच झाला, गावाचं काम करतोय, तालुक्याच्या विकासाचं काम त्याला करायचं. तुमची इच्छा आहे मला आमदार व्हायचंय, हे सगळं खरा. आमदार केला तुम्ही शोभता. विधानसभेला असा गडी आपला पाहिजे अण्णासाहेब शेलार सारखा, हा गोरगरीब माणसाचा सेवा करणारा माणूस. गेले अनेक वर्ष, पंचवीस तीस वर्ष पंचायत राजमध्ये अण्णासाहेब शेलार काम करतात. जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष म्हणून या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये विकासाचं मोठं काम अण्णासाहेब तुम्ही उभा केलं. तीच पुण्य उद्याच्या काळामध्ये आपल्याला कामाला येणार आहे. कारण ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं अशी काही भाषणं झाली. आता ती जाहिरात करून टाका.
शरद जमदाडे, कारण आता अण्णासाहेबांनी मला कानात सांगितलं आपलं काय होईल. म्हणलं आपलं दोन हजार नऊ ला अडतीस हजार मिळली, आता एक लाख अकरा हजार मतं मिळतील आणि आपला विजय होईल. ही शेख मोहम्मद महाराजाची पवित्र भूमी आहे, आता माघार नाही. पण तिकिटाचं जरा बघा कुठंतरी एखाद्या, हा म्हणजे आम्हाला बरं वाटतं, आम्हाला पुढं मोडघड झाली आपली, काही होणार नाही हे खरं. पण भविष्यकाळ पंचायत समिती, जिल्हा परिषद आपल्या नेतृत्वाखाली आम्हाला या ठिकाणी काम करायचे, अनेक कार्यकर्ते हटके दुबळे उभे करायचे, त्यांना सुद्धा पदाधिकारी म्हणून काम करण्याची संधी या तालुक्यामध्ये अण्णासाहेब द्यायची. आणि म्हणून माझी तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीची आग्रहाची नम्रतेची विनंती आहे की आपण कसला का होईना एखादा फटका पक्ष असेल, गरीब माणसाचा असेल, शक्यतो महाविकास आघाडी बघा जमलं तर शरदराव, तिकडे शरदरावच आहेत, साहेब आहेत मोठे, जमलं तर बघू, नाही जमलं तर आपलं ठरलेला निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला. आज अनेक लोकांना आशा आणि अपेक्षा आपल्याकडून अण्णासाहेब आहे की तुम्ही उभा राहा, तुम्ही या तालुक्याचं नेतृत्व करावं. जे जे प्रश्न आताच अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितले, वामन भगत तुम्ही सांगितलेला अनेक प्रश्न प्रश्न तेच निवडणूक आली की ते प्रश्न एका एका घरातली चार चार माणसं फिरतायत. पहाटे सहालाच, पहाटे सहा पासून संध्याकाळी बारा वाजेपर्यंत जी माणसं सकाळी साडेचार पासून साडेबारा पर्यंत खोटं बोलली, चाळीस वर्ष पापाचं काम केलं. कुकडीच्या पाण्याचा प्रश्न, साखळाचा प्रश्न आता माणिक भाऊ बाबत्याचं काढलंय, खरं ते सोडला पाहिजे. आणि मग चाळीस वर्ष काय केलं, काय केलं? तुम्हीच पालकमंत्री, तुम्हीच मंत्री, तुम्हीच मंत्री, तुम्हीच मंत्री, चार वेळा खाती बदलली. प्रश्न तसेच आहेत. आता तुम्ही थकले, आम्हाला वाटतं जरा आराम करावा, कारण आम्हाला कळतंय ना थोडाफार अण्णासाहेब त्याला चाळीस वर्ष संधी दिलेली. आणि म्हणून राहुल दादा जगताप यांची आणि अण्णासाहेबांची त्या हॉटेलमध्ये नवीन मगाशी भेट झाली. मी त्यांना सुद्धा विनंती केली, एवढी बार जमलं तर बघा, दोन पावलं मागा घ्या, कुकडी सहकारी साखर कारखाना चालवा, कॅबिनेट मंत्री किती सुद्धा ताकदता ते सुद्धा अण्णासाहेब तुमच्या समोर त्यांना सांगितलेला. आणि अण्णासाहेबाचं त्यांचं प्रेम चांगला. आणि म्हणून जे आपल्याला शंका होती की उद्याच्या काळामध्ये अण्णासाहेब शेलार आणि ऋषिकेश शेलार आता कोण पटतंय, उद्याची निवड होईल, ती आपला भव्य मेळावा होईल, ती दोनशे गाडी घेऊन एखाद्या नेत्याकडे आपण जाऊ, तिथं आग्रह धरू, मी पाय धरतो तुमच्यासाठी, कारण बहुजन समाजाच्या उद्धारासाठी तुम्ही अण्णासाहेब काम केला, तुम्ही कधी घरी बसले नाही, रात्रीचा दिवस केला. आणि म्हणून अण्णासाहेब शेलार यांच्या आईच्या दशक्रिया विधीत मी सांगितलं, सुरुवात केली, तोंड फोडलं विषयाला. दयाबाई सीताराम शेलार यांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर अण्णासाहेब शेलारला उद्याची आमदारकी द्या असं सगळ्या पुढाऱ्यासमोर सांगितलं. आणि दीपक पाटलांनी पाठिंबा मात्र दिला. अण्णासाहेब हे करा, तुम्ही शरद जमदाडे होते, तुम्ही सगळी माणसं त्या ठिकाणी होतात. आणि मग उद्याचा दिवस उगवणारा या तालुक्याच्या दृष्टीने विकासाचा.
माझे अत्यंत जवळचे मित्र ऋषिकेश भैया, त्यांची आमची खासियत एक आहे की आम्ही एकाच वेळी सरपंच झालो आणि ज्यावेळेस ते आणि मी एकत्र सरपंच झालो त्यावेळेस आमची भेट झाली. भेट झाल्यानंतर मी ऋषिकेश भैयाला सांगितलं, भैया तुझ्या वडिलांचं आणि माझ्या वडिलांचं एवढं मोठं काम आहे या तालुक्यात की त्यांच्या नावाने जर आपण पाच पंचवीस वर्ष नुसते फिरलो तरी लोक आपल्याला स्वीकारणार आहेत. आज मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, अण्णासाहेब शेलार असं व्यक्तिमत्व होतं की जे पाच कालांतराने काय गोष्टी झाल्या असतील ठीक आहे, समजू शकतो मी, पण त्या कुणामुळे झाल्या, का झाल्या, कशा झाल्या हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. अण्णासाहेब तुमच्यावर जी वेळ आली तीच आमच्यावर आली, फक्त तुमची वेळ आधी आली आणि आमची वडील गेल्यावर आली, फरक काहीच नव्हता, सारखाच होता. जसं आपण सांगतो की एखादा माणूस जेव्हा एकटा पडतो त्यावेळेस त्याच्याबरोबर सर्वसामान्य लोक उभे राहतात, तोच अण्णासाहेबांचा इतिहास आहे. ज्यावेळेस अण्णासाहेब म्हणजे भूमिका घेतली की आपल्याला लढायचं, त्यावेळेस असंख्य लोक अण्णासाहेबांबरोबर एकत्र आले. आणि अण्णासाहेब तुम्हाला एकच गोष्टीचा सल्ला द्यायचा, मी लय मोठा नाही, मी तुमच्या मुलासारखा आहे, ऋषिकेश माझी मैत्री आहे, भविष्यात ऋषिकेशला मला एकत्र राजकारण करायचंय, तो कुठल्या पार्टीत आहे, मी कुठल्या पार्टीत आहे, त्याची जात कुठली, माझी जात कुठली, हा विषय नंतर येईल. मागे यायची आणि दोन पावलं पुढे जायची. एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी ही साजन पाचपुतेची भूमिका आहे. मला कुठल्याही गोष्टीचा गर्व नाही, मला कुठल्याही पदाचं काही वाटत नाही. आमच्या घरात सगळं होतं, सगळं बघितलंय आम्ही. आम्हाला माहिती पदावर गेल्या लोक किती शिव्या देतात, म्हणजे पदावर असताना लोक एकदम चांगलं बोलतात, पदावर गेल्यावर लोक शिव्या द्यायला सुरुवात करतात, का तर त्यांची अपेक्षा आपण शंभर टक्के पूर्ण नाही करू शकत. ठीक आहे, तालुक्यातल्या बऱ्याच गोष्टी माझ्या आधी वक्त्यांनी बोलल्या, ह्या गोष्टी राहिल्या, त्या गोष्टी राहिल्या, ठीक आहे. जशी वेळ बदलती तसा माणूस बदलतो. आज श्रीगोंदा तालुक्यात पाच पंचवीस लोक आमदारकीला उभे राहतील अण्णासाहेब, त्याच्यामुळं कदाचित तुमच्या कदाचित तुमच्यासारख्याचा नंबर लागू बी शकतो ह्या मतासाठी. आता नैतिकतेने सगळ्यांना अधिकार दिलाय, तुम्हाला उभं राहायचं, तुम्हाला मतदान करायचं. ठीक आहे, उद्या वेळ कशी येईल मला माहित नाही, उद्या मला उमेदवारी मिळेल नाही मिळेल काही होईल, पण ऋषिकेश शेलार वैयक्तिक त्याचं सांगतोय अण्णासाहेब, त्याच्यासाठी ज्या वेळेस त्याला साजन पाचपुतेची गरज लागल त्यांनी साजन पाचपुतेला कधी आवाज द्यायचा? जर हा साजन पाचपुते त्याच्यासाठी उभा नाही राहिला तर राजकारण सोडून देईल. ठीक आहे, आतापर्यंत अण्णासाहेब अनेक लोकांनी तुमचा वापर केला, मला नाव नाही घ्यायचं. तुम्ही मध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माझे ह्या ह्या लोकांवरती उपकार आहेत, पण तुम्ही साजन पाचपुतेचं नाव घ्यायचे विसरले, तुमचे माझ्यावर उपकार आहेत साहेब. ते कसे? तर वडील गेल्यानंतर जो एक सल्ला असतो की बाबा वडिलांच्या नात्याने जो मला अण्णासाहेबांनी सल्ला दिला ज्या ज्या वेळी तो तो सल्ला मी अण्णासाहेबांचा ऐकला आणि अण्णासाहेबांच्या सल्ल्याने मी इथपर्यंत आलो. मी जाहीर सांगतो आज, त्याच्यामुळं तुमचे पण माझ्यावर उपकार आहेत. ज्यावेळेस वेळ येईल अण्णासाहेब तुम्ही एक रुपयानी फेड केली तर मी दहा रुपयांनी करेन, एवढंच सांगतो तुम्हाला. आणि मला आनंद वाटला की तुम्ही आज जे कार्यालयाचं उद्घाटन केलं ते एकदम पवित्र माणसाच्या हाताने केलं.
मला वाटतं सहजासहजी पुढे मतांनी मिळेल. पहिला मी उपाध्यक्ष झालो, हा तर मला आज स्पष्ट मोहम्मदबादच्या पटवण्यामध्ये.
पांडव पाचच होते आणि पाचच पांडवाने कौरवांना हरवलं होतं आणि अर्जुनाचा रथ चालवायला श्रीकृष्ण बसले होते आणि श्रीकृष्णाच्या नुसत्या एका रथ चाल रथ चालवणारे श्रीकृष्ण त्या ठिकाणी महाराज होते आणि अर्जुन नुसता निमित्त लागणारा होता. म्हणून आज तळक बाबा सारखे आपल्याला या ठिकाणी रथ चालवणारे आपले श्रीकृष्ण या ठिकाणी आपल्याला मिळले, म्हणून आता या निवडणुकीतून आपल्याला माघारी यायची. ही शंका तुमच्या डोक्याची शंभर टक्के निघली. उद्यापासून माझी एक विनंती आहे तुम्हाला, राजकारणाला अजून एक महिना दोन महिने टाइम आहे, अजून आपले लोक बसलेले कोण कोण त्याच्यामध्ये होते. मी बरे मग पहिली निवडणूक मी केली होती, मोठा मेळा आपला त्या बगाडे कॉर्नरवरती झाला, सगळी कॅशी त्या ठिकाणी काढल्या गेली. रात्रीत महाराज लोक एक एक कमी झाले. मला त्या निवडणुकीचा अनुभव आहे, म्हणून मी आत्तापासून सावध आहे. शेवट फार्म भरण्यापर्यंत ठेवासाहेब कोण कोण टिकतंय. मागची निवडणूक आपल्याला कळली नाही, निवडणूक कशी गेली. उभा करताना बरीच मंडळी माझ्याकडे आली, परत नंतर मागे गेली. आता ही निवडणूक करताना आपल्याला अतिशय ताकदीने विचाराने आपल्याला करायची, म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी आशीर्वाद देण्याची गरज आहे. ऋषिकेश या ठिकाणी त्याचा वाढदिवस आज श्रीगोंद्यामध्ये यायचं कारण एम डी साहेब एक विषय होता, तुम्ही धाडसी निर्णय घेतला, तुम्ही कार्यक्रमाला आले, तर मलाही तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना एकदा मला विनंती आहे की तुम्ही काही लोक सांगतात आम्ही तुमच्या बरोबर, पण आम्हाला ओपन होता येणार नाही. ह्या बऱ्याच गोष्टी महाराज मी ऐकतो, पण उद्या मी जर आमदार झालो आणि जी ओपन लोक माझ्या बरोबर हिंडतील ते आंध्रातल्या लोकांना तुम्हाला जवळ देऊन येणार नाही. ते म्हणजे आपल्या बरोबर नव्हते, तो गाव आमचं आतून ठरलं होतं. अरे आतून ठरलं हे तुम्ही सगळे जवळ घेऊन देणार का त्या माणसाला? त्याच्यापेक्षा भ्यायचं कारण नाही. आज माझ्यासारखा कार्यकर्ता, आम्हाला कुठला राजकीय वारसा नाही, आमच्या घरात कोण खासदार नव्हतं, आमदार नव्हतं, आमच्याकडे कारखाना नाही, शिक्षण संस्था नाही, बाप लेक दोघं आम्ही हिंडतोय, पदर खर्चाने आम्ही हिंडतोय, आमच्याकडे पैसा नाही. आणि पैसा असला तर निवडणुकीपुरता पैसा किती मिळतो हवा साहेब आपल्याला माहिती, किमतीप्रमाणे पैसा. बारीक मतदार असला की त्याला पाचशे, त्याच्यावर थोडा मोठा असला साडेसातशे, जरा मोठा असला हजार, दोन हजार, ठावासाहेबासारखा कार्यकर्ता असला तर मग पंचवीस हजार, ह्याच्यापेक्षा फार नाही तर लाखापर्यंत, बरोबर बरे साहेब. आणि निवडणुका संपती, मतदान संपतं बाबाजी, आणि पैसे संपतात. आणि चार पाच वर्ष आपल्या जीवावरती लोक मजा मारतात. हे जर तुम्हाला सर्वांना कळत असेल, कशाला पाहिजे इतके दिवस या कुकडीच्या पाण्याला, की कशाला पाहिजे बोगद्यासाठी इतके वर्ष, कशाला पाहिजे तुम्हाला डिप्या द्यायला स्वतःला पाच पाच वीस वीस हजार रुपये देऊन शेतकऱ्याला डिप्या भरावं लागतं. तहसीलदार किरकोळ किरकोळ गोष्टीसाठी त्या ठिकाणी लोकांना आठ आठ दहा दहा दिवस तिथं अडवलं जाते. एकही काम पाच तुम्हाला सांगतोय श्रीगोंदा तालुक्यात कुठलाच अधिकारी पैसे घेतल्याशिवाय काम करीत नाही. ही ठाम भूमिका माझी या ठिकाणी आहे. हे काय चाललंय? किती दिवस एका अधिकाऱ्याकडे फाईल पडून येत, गरीब गरीब माणसं त्या ठिकाणी दारात उभा आहेत. माझी पत्रकारांना विनंती आहे, तुम्ही ह्याच्यावर कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. किती दिवस लोकांना अडवायचं काम केलं पाहिजे, ह्याच्यावर कोणी बोलत नाही. राजरोसपणे या ठिकाणी धंदे चालले, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आणि फक्त सांगायचं आम्ही चांगले, ह्यांच्याकडे काय नाही. अशा चोऱ्या केल्या असत्या बाबाजी तर माझ्यासारखा माणूस सुद्धा कोट्याधी झाला असता. पण हे दिवस फार दिवस राहत नाही. तुम्हाला सांगतो, कष्टाचा पैसा, घामाचा पैसा माणसं खर्चित नाही. हरामचा पैसा माणसं खर्चित असतात. कुठून पैसा आला यांच्याकडे? पहिले ठावासाहेब आपण ऐकत होतो, बरे साहेब यांच्याकडे मी काहीच नव्हतं ना. आता मी सांगतो काय काय लोक म्हणायचे की काही लोक पैसे मागून आमदार झाले, काय लोक जुळी करून आमदार झाले.
मग तुम्ही सांगा, तुम्ही मला तुम्ही एकदा मला असा एक प्रश्न विचारता, तुमच्याकडे पैसे कधी येणार आणि मग तुम्ही आमदारकी उभा राहा. असा कोणता शेतकऱ्याचा मुलगा आहे की त्याच्याकडे पैसे लाखो कोटी येतील आणि मग तो आमदारकीला उभा राहील आणि मग तुम्ही त्याला आमदार करणार? मला एक पाचच वर्षाची संधी द्या, तुम्हाला सांगतो या तालुक्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि का सरकार कुकडीचं काम करू शकत नाही? हा तुम्हाला हिंमत पाहिजे होती पण एखाद्या आमदाराची, एखाद्याने श्रीगोंदा ते मंत्रालयापर्यंत पायदिंडी केलेली असती, झोपून राहिले असते मंत्रालयात, तिथं बसून राहिले असते. आमच्या कुकडीचा पाण्याचा प्रश्न, तिथं पारगावकर आमच्या समोर बसले, त्याला दहा दहा बारा बारा हजार रुपये शेतकऱ्याला भरायला पैसे द्यावं लागते. एकाला पैसे द्यायचे, शेतकऱ्याला भरायचं. किती दिवस पाणी सुटलं? दोन दोन दिवस चाऱ्या चालू. ठोळा साहेब, तुमच्याकडे प्रत्येक बारा गणित आंदोलन आहे, चारी गणित नाही किरणराव, बारा गणित आंदोलन. इतक्या दिवस आजही तुम्ही माहिती घ्या, पाच हजार हेक्टर क्षेत्र हे कुकडीत अजून आपलं समाविष्ट नाही. आणि पाच हजार हेक्टर क्षेत्र जर कुकडीत समाविष्ट केलं तर तुम्हाला सांगतो, चालणारा कुकडी काढेल हा तीन दिवसांनी आपला वाढू शकत होता. याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. ज्याला त्याला वाटतं आमदार एखादा आमदार झाला की एक वर्ष तिथं जळा आणि लगेच त्याच्यावर भाषण करायची आणि आपण आमदार व्हायचं आणि पुढच्या वेळेस तोच आमदार विरोधात तीच भाषणं करायची आणि आपण त्या गोष्टीवरती करायची.